काय नाही, ते त्यांच्या हक्कासाठी म्हणतायत, त्यांचा हक्क तरी मिळालाच पाहिजे.
त्रास कसला घ्यायचा, त्यांनी सगळ्यांसाठीच करतायत.
घाण झालेले आहे, यायला जायला त्रास होते.
इकडे लोकांना तुम्ही त्रास देऊ नका.
अस्वच्छता खूप म्हणजे
गर्दी खूप आहे ना, गर्दी आणि कचरा वगैरे खूप झालेला आहे.
Manoj Jarange Patil यांच्या आदेशाने लाखोंच्या संख्येने 29 ऑगस्ट रोजी मराठा बांधव, मराठा आंदोलक मुंबईमध्ये दाखल झाले आणि मुंबईतील CSMT स्थानकाबाहेरच Azad Maidan आहे आणि तिथे या आंदोलनाचं नियोजन करण्यात आलं होतं. पण ऐन पावसाच्या दिवसात हे आंदोलन सुरू असल्याने कुठेही बाहेर छत्र नसल्यामुळे वास्तव्यास जागा म्हणून अनेक बांधवांनी, आंदोलकांनी CSMT स्थानकामध्ये गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. तिथे वास्तव्य करताना तिथे योग्य झोपायची सोय नसल्यामुळे, त्याशिवाय जेवणाची सोय नसेल, तसेच शौचालयाची सुद्धा त्यांना योग्य ती सोय करण्यात आली नव्हती. असं असताना आणि हा जो सध्या 27 ऑगस्ट पासून महाराष्ट्रभर गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतोय आणि हे सुट्टीचे दिवस असल्याने मुंबईमध्ये कुठेतरी गर्दीचं वातावरण जे आहे ते कमी होतं. खरं तर CSMT स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. हे सर्वात मोठं स्थानक आहे आणि अनेकांना कामावर जाण्यासाठी तिथे प्रवास करत असतात आणि CSMT स्थानकाबाहेर इतकी मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यामुळे स्थानिकांना किंवा नागरिकांना कोणता त्रास सहन करावा लागला, त्यांची कोणती गैरसोय झाली आहे का, ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. ते नेमकं काय म्हणाले ते पाहूया. या इतकी गर्दी झाली आहे CST स्थानकात, तुम्हाला काही त्रास झाला?
काय नाही त्रास, काय आम्हाला काय नाही त्याचा त्रास, काय नाही.
काय त्रास स्टेशनवर एवढी अस्वच्छता झाली आहे, कचरा झालाय,
काय नाही, ते त्यांच्या हक्कासाठी म्हणतायत, त्यांचा हक्क तरी मिळालाच पाहिजे.
त्यांच्या लढ्याला यश येईल असं
हा, यश यायलाच पाहिजे त्यांना. ते पण एवढं लांबून आलेले, त्यांना यश यायला पाहिजे.
का गर्दी झाली
नाही नाही, त्रास तर काय नाही, त्रास तर काय झालेला नाही आहे. गाड्या वगैरे आहे व्यवस्थित.
पण इतका मोठ्याने आवाज होतोय तिथे.
ते आता आरक्षणसाठी ते लोक आले तर त्या ओरडणार वगैरे त्यांच्यासाठी.
नाही, त्रास कसला घ्यायचा, त्यांनी सगळ्यांसाठीच करतायत ना.
आपण समर्थन करतोय, पण आता CST परिसर बघितला ना, एवढा खराब झाले, परत तो आवाज पण होतोय, त्याबद्दल काय? परिसर एवढा खराब झालाय, कचरा झालाय.
ते आपल्या सरकारने बघायला पाहिजे होतं, त्यांची सोय केली असती तर हे झालंच नसतं.
मला वाटतंय आता यश मिळेल. चौथा दिवस आहे आज आंदोलनाचा,
शक्यता आहे.
तर आंदोलन सुरू जे आहे त्याचा त्रास होतोय?
हा, भरपूर त्रास.
इतका आवाज होतोय, त्या आवाजाचा त्रास होतोय.
हा. हा, होतोय होतोय.
आणि CST परिसर बघितला आपण, तेवढं घाणीचं साम्राज्य करून ठेवलंय.
हा, बरोबर आहे.
काय वाटतंय तुम्हाला या आंदोलकांमुळे घाण झाली आहे निर्माण?
घाण झालेले आहे, यायला जायला त्रास होते, लय प्रॉब्लेम आहे. सर्व घाण केलेलं आहे VTपर्यंत, पूर्ण नरिमन पॉईंटपर्यंत आणि बल्लार्ड पियरपर्यंत स्टेशन फ्लॅट.
तर वाटतंय त्यांना त्यांच्या लढ्याला यश येईल असं वाटतंय?
माहिती नाही, आता मी काय सांगू शकत नाही.
गर्दी झाल्या म्हणजे आता ट्रेनमध्ये वगैरे जे असतात आणि इकडे तिकडे वॉशरूमला वगैरे जायला पण खूप प्रॉब्लेम होतो, कारण ते सगळे त्याने म्हणजे आतमध्ये बाथरूम वगैरे काही लोकांना जायला भेटत नाही आणि सगळं पूर्ण पॅक करून ठेवलं आहे आणि आवाज वगैरे पण खूप होतो त्यांचा.
खराब झालाय, या आवाजाचा त्रास होतोय.
हो, खूप त्रास होतो.
परत स्टेशनच्या बाहेर निघताना पण खूप मोठी गर्दी आहे, त्याबद्दल काय?
गर्दीबद्दल म्हणजे आता त्यांना आरक्षण पाहिजे म्हणून ते इकडे आलेत, पण त्यांनी जिकडे आरक्षण त्यासाठी आता त्यांना ते मैदान दिले, Azad Maidan, तिकडे त्यांनी जाऊन राहावं. हा पावसाच्या वेळी तुम्ही ठीक आहे या इकडे उभे राहा, आता पाऊस जर नसेल तर तुम्ही त्यावेळेला तिकडे जाऊन उभे राहा, काही प्रॉब्लेम नाही आहे. इकडे लोकांना तुम्ही त्रास देऊ नका, हेच म्हणणं आहे.
अस्वच्छता खूप म्हणजे नाही करायला पाहिजे. आता हे एवढं सगळं करताय तुम्ही, पण बाकीच्याचा पण विचार केला पाहिजे.
आम्ही आता नेहमी येतो जातोय ना, की आम्हाला खूप त्रासच होतो प्रवासाचा वगैरे असं. आता आम्ही चालत गेलो तिकडे एवढ्या CST वरून फार फाउंटन आम्ही चालत गेलो, एवढा उशीर खूप त्रास झाला आम्हाला. गर्दी खूप आहे ना, गर्दी आणि कचरा वगैरे खूप झालेला आहे. आता ते तर काय आपण सांगू शकत नाही, त्याबद्दल राजकारणाबद्दल आपल्याला एवढं जास्त माहिती नसल्यामुळे काहीच सांगू शकत नाही, पण आम्हाला एक नागरिक म्हणून आम्हाला त्रास होतो एवढंच सांगू शकते.
गर्दी आहे, त्याच्यातून वाट काढत आलात तुम्ही,
हा. हा, मी रोडवर रोड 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 हा, रोड रोड रोड.
रोडवरून आलात, गर्दी होती ना तिथे, त्याचा त्रास झाला त्या गर्दीचा,
हा, गर्दी भरपूर भरपूर गर्दी. जास्त जाऊ तेव्हा आपल्या इमर्जन्सीमध्ये जायला लागते मॅडम.
एवढा आवाज पण होता इथे.
हा लय, हा हा, लय लय आवाज आहे.
तर आपण पाहिलं ते marathi बांधवांनी इथे जी गर्दी केलेली आहे त्याचा कोणाला त्रास होतोय का किंवा नाही होत याबद्दल अनेकांनी कोणी सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे तर कोणी नकारात्मक सुद्धा सांगितलंय. तर येणाऱ्या काळात Manoj Jarange Patil यांच्याकडून कोणती भूमिका घेतली जाते किंवा शासनाकडून कोणता निर्णय घेतला जातोय का किंवा CSMT स्थानकामध्ये आता परिस्थिती नेमकी कशी बदलत जाणार आहे ते येणाऱ्या काळातच समजेल. कॅमेरा पर्सन सुरेश पासेसह किशोरी घायवट उबाळे, टाइम महाराष्ट्र, mumbai.